Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अध्यात्माची पंढरी म्हणून नाशिक जिल्ह्यात नावाजलेल्या पंचकगावात गेल्या 6 दिवसांपासून म्हणजे 13 तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताहाला उत्साहात सुरुवात झाली. 13 ते 20 ऑगस्ट दरम्यान पंचकगावातील मारुती मंदिराच्या सभामंडपात या सप्ताह सोहळ्यानिमित्त विविध आध्यात्मिक धार्मिक सोहळे मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडले. गेल्या 35 वर्षांपासून ही परंपरा अविरतपणे सुरू आहे. हा सोहळा मोठ्या आनंदात आणि भक्तिभावात पार पाडावा यासाठी पंचकचे ग्रामस्थ, वारकरी, भजनी मंडळ तसंच युवा वर्ग अहोरात्र मेहनत घेत आहेत. या सोहळ्याच्या 6व्या दिवशी हरिभक्त परायण नवनाथ महाराज थेटे गिरनारेकर यांच्या सुश्राव्य हरिकीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंधश्रद्धा, भक्ती आणि संस्कार अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.
देवाच्या चरणावर समर्पित करा. जर चित्त देवाच्या समर्पित केलं नाही, बाकीचं कितीही परमार्थ केला तरी उपयोग होणार नाही. ऐकून ठेवा, पंढरपूरच्या वारीमध्ये बरेच लोक जातात. वारीत जाणाऱ्याचं लक्ष घराकडे असतं, मी सोडून. म्हणजे कोणी असं गैरसमज करू नका, पण वारीत जाणाऱ्याचं अंतकरण चित्त हे घराकडे असतं आणि जो घरी बसलाय त्याचं चित्त आमचे दादा आता नगरला असतील, आमचे अमक्यात गावाला असतील. मला सांगा, खरा परमार्थ कोणाचा? एखादा जर सारखा फोन जर केला, घरी फोन जर लागला नाही आणि तिसऱ्यांदा जर पत्नीने विचारला, यांना जर फोन केला, का गं फोन करीत होतो, कुठे गेली होती? ती म्हणली दवाखान्यात गेली होती. काय तब्येत बरी नाही, येऊ का घरी? कशाला मारायला चालला मग तू? चित्त नाम जपत आहे वैखरी आणि चित्त धावे विषयावरी. विठाला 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 विठाला. तुमचं शरीर असू द्या संसारामध्ये, काय कोणाचा संसार असेल, कोणाचा काय व्यवसाय असेल, तुकोबाराय सांगता शरीर कुठेही असू द्या, पण शरीर हे संसारात जरी असलं, पण तू मन हे मीची करी, माझे भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. आपलं तसं घडत नाही. आपलं नामचिंतन होतंय, पण गाडीचे ब्रेक फेल झाले का मग तुमचं काय? त्या मोबाईलमुळे सगळे संपलेच आता. त्या कोरोना काळात आम्ही दिंडी नेली होती बरेच महिने. त्या बाया तसंच त्यांना म्हणायचे, करोना करोना जाऊ दे ना, माझ्या मुलाचं लगीन होऊ दे ना. हे काय गाणं आहे का? अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावते तुला फोन, तुझी रे आठवण लई लई येते, म्हणून तुला मी मिस कॉल देते. हे गाणं काय दिंडीत चालते का? दिंडीत सुद्धा वारीत चांगला आनंद घेतला पाहिजे महाराज.
नाही या आनंदासी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा. मागच्या वर्षी एक दिंडीत आला आणि ते एक चाल म्हणायचा, जोरात उड्या मारून म्हणायचा. उदी गायक मंडळी तुम्हाला माहिती आहे, असा उड्या मारायचा, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला. का म्हणला? प्रभू रामचंद्र वनवासाला गेल्यावर दशरथ काय उड्या मारीत असेल का? त्याला चाल हीच, कसा मला टाकून गेला राम, कसा मला सोडून गेला. नामचिंतन साधना आहे. ही नामचिंतन साधना तुकोबाराय सांगतात, घ्यायची असेल तर चित्त लावी चरणावे, चित्त लावे.
दररोज सायंकाळी 7 ते 9 दरम्यान होत असलेल्या या संकीर्तन सोहळ्याचा पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं लाभ घेत आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक सुनील बोराडे, शंकर बोराडे, वसंत बोराडे, नंदकिशोर बोराडे, भाऊसाहेब बोराडे, कैलास बोराडे, सोमनाथ बोराडे, मधुकर शेलार, दिलीप बोराडे, गणपत बोराडे, सुनीताताई लोखंडे, जगनतात्या बोराडे, केतन बोराडे, दर्शन बोराडे, प्रसाद बोराडे, दत्तू बोराडे, बाळासाहेब डेरले, सचिन बोराडे, राहुल बोराडे, सुखदेव घायाळ, अशोक उफाडे आदींसह महिला भजनी मंडळ तसेच ग्रामस्थ हा सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. Nitin Borade, Daksh police news, Panchak.